दहा मिनटं झालेली आहेत. दहा मिनटानंतर तुम्ही बघू कलर आहे तो थोडा चेंज व्हायला अजून सुरुवात होईल थोडा. वाव मनोज,
उत्तम, अतिउत्तम.
हे guys, me Maya and welcome back to new vlog. तर आज आहे रविवार आणि सकाळी उठल्या उठल्या किचनमध्ये जेव्हा आले मी तेव्हा समजलं की दूध पूर्णपणे नासलेलं आहे, कारण की मनोजने दूध काल रात्री फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं. त्याचंही काम असतं रात्री झोपायच्या वेळेस एकतर सगळे डोर्स बंद करायचे, लॉक आहे की नाही ते बघायचं, आणि किचनवर जे काही असेल, दूध असेल, भात असेल, भाजी असेल, ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, कारण की पावसाळा आहे आणि ह्युमिडिटी खूप जास्त आहे, म्हणून बाहेर काही ठेवलं रात्रभर तर ते लगेच नासतं. काल रात्रीच दूध गरम केलं होतं, पण सकाळी उठून बघितलं तर ते खराब झालेलं होतं. सो त्या नासलेल्या दुधाचं काय करायचं आता हा प्रश्न होता. तर बट ऑब्वियस नासलेलं दूध असं फेकून देऊ शकत नाही, म्हणून त्याचा आज आपण करणार आहोत कलाकंद, जे मनोजला खूप आवडतं. तर मनोज, म्हणून नाही तू दूध बाहेर ठेवलंस ना काल रात्री. चला कलाकंद बनवायला सुरुवात करूया. ते बघा, पूर्ण दोन एक लिटर दूध आणलं होतं, तर एक लिटर दूध पूर्ण खराब झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं लिंबू पण टाकलेलं आहे आता, त्यामुळे याचे दाणे दाणे दिसायला सुरुवात झालेली आहे. आता जे एक्स्ट्रा पाणी आहे ना, ते पाणी आपण निथळून घेणार आहोत. जेवणात काय बनवायचं आहे त्या हिशोबाने पोळ. तरी चाळणी धुवून घेतलेली आहे. आता या चाळणीमध्ये आपण दूध चाळून घेणार आहोत. जे काही एक्स्ट्रा पाणी असेल त्याचं, तर ते पाणी निघून जाईल, कारण की एवढं पाणी लागणार नाही आहे कलाकंद बनवायला. उगाचच ते पाणी असल्यामुळे गॅस पण खूप वाया जातो आणि मग त्याला सारखं असं ढवळत राहावं लागतं. सो अगोदर आपण पाणी निथळून घेऊया या चाळणीमधून.
आता गरम.
याचं तुम्ही पनीर बनवू शकता आणि याची भाजी बनवू शकता, पण पनीर आम्ही जास्त खात नाही आणि मनोजला गोड जास्त आवडतं, त्यामुळे मग कलाकंद बनवूया आपण.
ठीक आहे, तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण निथळलेलं आहे. टोपामध्ये बनवायचे आहे आपल्याला, जास्त भांडे पण खराब नाही करायचे. आणि हे जे पाणी आहे थंड झाल्यानंतर झाडांना पण घालू शकता. गॅस चालू करूया. चालू हो, गॅस चालू करूया आणि मीडियम गॅसवरती आपण याला व्यवस्थित चालवायचं आहे. चालवलं नाही तर मग हे खालून लागू शकतं. तर यामध्ये साखर टाकल्यानंतर अजून याला मॉइश्चर सुटेल, त्यामुळे आपण पाणी काढून घेतलेलं आहे. फक्त दहा पर्सेंट पाणी याच्यामध्ये आहे, बाकी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे मिल्क पावडर टाकूया. आता हे चार टेबलस्पून मिल्क पावडर आहे, मी सगळं टाकते याच्यामध्ये. क्वांटिटी किती आहे दुधाची त्या हिशोबाने मिल्क पावडर टाकायचं आहे. तर मी इथे चार चम्मच टाकत आहे आणि हे टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. दहा मिनटं झालेली आहेत. दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता दुधाचा कलर पण थोडा थोडा चेंज व्हायला लागलेला आहे आणि मस्त असं क्रीमी रवा टेक्स्चर आलेलं आहे. बघू शकता छानपैकी याला टेक्स्चर आलेलं आहे आणि मिल्क पावडरमुळे याची जी चव आहे ती अजून जास्त होते. तर मिल्क पावडर नक्की टाका घरामध्ये असेल तर, नसेल तर नाही टाकलं तरी हरकत नाही, पण मिल्क पावडर नक्की टाका. आता याला चालवून चालवून एक पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे साखर आणि दुधाचा कलर पण हळूहळू चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी मी चार चमचे साखर टाकणार आहे, कारण की मिल्क पावडर पण आपलं गोडच असतं, त्यामुळे तुम्ही किती गोड खाता त्या हिशोबाने साखर टाका. सो या ठिकाणी मी चार चमचे साखर टाकलेली आहे. आता साखर टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला एक पंधरा मिनटं तरी याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जोपर्यंत साखर पूर्ण विरघळत नाही आणि हे जे दूध आहे फाटलेलं ते एकजीव होत नाही तोपर्यंत. साखर टाकल्यामुळे दुधाचा जो कलर आहे तो थोडा चेंज व्हायला अजून सुरुवात होईल, थोडासा कॅरमलाइज व्हायला सुरुवात होईल आणि जे प्रॉपर कलाकंद असतं ना तसा कलाकंद बनून होईल आपलं.
तर एक साखर टाकल्यानंतर पुन्हा एक पंधरा मिनिटं याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. कलाकंद बनवायला थोडासा वेळ लागतो, पण बनल्यानंतर खूप भारी लागतं हे. यामध्ये तुम्ही केवडा असेन्स टाकू शकता किंवा मग रोज वॉटर टाकू शकता किंवा आपला इलायची पावडर टाकू शकता. यामध्ये मी टाकत आहे एक चम्मचभर तूप. तर हे घरचं तूप आहे, यामुळे याला ग्लेज चांगली येईल, एक शायनी ग्लेज येईल आणि चव देखील भारी लागेल. तुम्ही बघू शकता हे कलाकंद आपलं असं रेडी आहे. आता याला आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. प्लेटला मी इथे तूप लावून घेते. या प्लेटमध्येच आपण कलाकंद काढणार आहोत. तूप लावून घेते, नाहीतर मग ना खालून चिटकून बसेल ते, म्हणून मी तूप लावून घेते. काढून घेऊया हे. आणि एक लिटर दुधापासून तुम्ही बघू शकता किती भारी कलाकंद तयार होतं. याला थोडासा आकार देऊया आपण. अशा प्रकारे याला आकार देऊया आणि याला ना फ्रीजमध्ये आपल्याला सेट व्हायला ठेवून द्यायचे आहे. सेट झाल्यानंतर याला व्यवस्थित याचा आकार येईल आणि जर आपण असंच कापलं तर मग तो आकार घेणार नाही कलाकंदाचा. याच्यावर थोडेसे मी बदामाचे तुकडे टाकते, ऑप्शनल आहे, घरात आहेत म्हणून मी टाकते. तर आपलं कलाकंद जे आहे रेडी आहे आणि कलाकंद बनवताना भयंकर घाम आलेला आहे. आता याला आपण ठेवून देऊया फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ॲटलिस्ट दोन तासांसाठी. तर हे ठेवून देऊया आणि एक दोन तासानंतर चेक करूया, कलाकंद सेट होईल आपलं पूर्ण. तर या ठिकाणी दोन तास झालेले आहेत आणि आपला कलाकंद जो आहे व्यवस्थित सेट झालेला आहे. आता आपण फ्रीज ओपन करूया आणि बघूया कलाकंद कसा दिसतोय ते. तुम्ही बघू शकता कलाकंद एकदम सेट झालेला आहे. वाव मनोज बघ कसं वाटतंय.
हम्म. वाव, हा मी पूर्ण खाणार.
हां, <laughs> तुझ्यासाठीच बनवलंय.
हम्म, का जो कलाकंद के
कापूया आपण आता याला. व्यवस्थित सेट झालेला आहे. वाव मनोज काय बोलणार?
उत्तम, अतिउत्तम.
It's looking like wow. बघा किती सुंदर झाली आहेत. वाव,
हम्म.
कशी झाली आहे, कसं झालंय? आ
अच्छा
अच्छा बनाय.
खाएगा?
चांगलं झालं याचा अर्थ असा नाही तू प्रत्येक वेळेस दूध खराब करणार.
गलती से गलती हो सकती है, मैं गलती से गलती हो सकती है. कोशिश करूंगा ऐसी गलती मैं दोबारा ना दोहराऊं. तीसरी बार, चौथी बार दोहराऊंगा.
चांगलं झालं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. कलाकंदची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.